फोटोग्राफर मित्रांसाठी एक सूचना आहे, माथ्याकड्याकडून मॅट आखाड्याकडे जाताना आपण शिस्तीमध्ये जायचं आहे. जे स्कोर बोर्ड आहे तिथून तर अगदी मंद पावले टाकत जायचं आहे. स्कोर बोर्डाच्या खाली जर पाय आपटला गेला, इलेक्ट्रिक मिशनरी आहे, थांबते, बंद पडते काही वेळेला. MAHAKHEL यांच्या वतीने आपल्याला ती विनंती आलेली आहे.
ज्ञानेश्वर माळी पालघर रेड काशो पुढील कुस्ती पुरुषोत्तम विस्पुते धुळे ब्ल्यू काशो.
चालू कुस्तीनंतर अमोल सलगर मुंबई उपनगर लाल पट्टी आणि रवी यदमाळकर वाशिम निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचे माती आखाडा क्रमांक एक वरती.
अत्यंत प्रेक्षणीय आणि हाय व्होल्टेज कुस्ती चालू आहे. अविनाश शिंदे बीड लाल पट्टी मधला,
Red two point challenge one. परत करा. ब्ल्यू वन होणार आता. त्या ऍक्शन मध्ये नाही ना पुढे.
मोर्शीद शेख सोलापूर निळ्या पट्टी मधला.
एक मिनिट नितीश. हा, रेड टू.
पुढची कुस्ती लाव लावण्यासाठी मी आमंत्रित करतो.
Blue one, red two blue one. रिव्हर्सलचा ब्ल्यूला एक आणि रोल मारल्याच्या रेडला दोन पॉईंट. टू वन सुरू करा.
यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो धनाजी पाटील आटकेकर, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव पैलवान संतोष भुजबळ, धनंजयजी खरसे, पैलवान शिवभाऊ चव्हाण, कुस्ती सम्राट पैलवान असलमजी काजी, पैलवान योगेश बोंबाळे, सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस धनंजय काका पाटील, गोरख पैलवान गोरख खंडागळे, शर बाळासाहेबजी भापकर या तुम्ही पण या, बाळासाहेबजी भापकर या.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश शिपकुले सातारा निळीपट्टी विजय.